शेतीच्या हक्कासाठी रणकंदन! कुऱ्हाड काठ्यांनी दोघांवर प्राणघातक हल्ला, तिघे गजाआड. निंबोळी शिवारात थरारक घटना, एकाची अवस्था गंभीर, नागपूरला हलविले. तेल्हारा तालुक्यातील निंबोळी शेत शिवारात गट क्रमांक एकशे तीस मध्ये मालकीच्या शेतावरून निर्माण झालेल्या वादातून तिघांनी मिळून दोघांवर कुऱ्हाड व काठ्यांनी थेट प्राणघातक हल्ला केला. ही थरारक घटना शुक्रवार दिनांक अठरा जुलै रोजी दुपारी दोनच्या सुमारास घडली असून तिघा आरोपींना पोलिसांनी गजाआड केले आहे. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी देवकन्या वानखडे राहणार सोगोडा तालुका संग्रामपूर यांची वादग्रस्त शेती काही काळ मामसासरे मोतीराम पोहरकर यांनी भाडेतत्वावर घेतली होती. सुरुवातीला मोबदला दिला गेला, मात्र नंतर त्यांनी पैसे देणं बंद केलं. त्यामुळे वानखडे कुटुंबाने दोन हजार पंचवीस मध्ये स्वतः शेती हाती घेतली आणि सोयाबीनची पेरणी केली. अठरा जुलै रोजी देवकन्या व नातेवाईक शेतात तणनाशक फवारणीसाठी गेले असताना अचानक झुडपातून आलेल्या मोतीराम पोहरकर, त्यांचा मुलगा संजय व नातू अक्षय सर्व राहणार मनब्दा यांनी रामा किसन भारसाकडे व विजय वाकोडे यांच्यावर कुऱ्हाड व काठ्यांनी हल्ला चढवला. या हल्ल्यात रामा यांच्या डोक्यावर संजयने कुऱ्हाडीने वार केला. दोघेही गंभीर जखमी झाले असून रामा यास उपचारासाठी नागपूरला हलवण्यात आले आहे. या प्रकरणी कलम एकशे नऊ, एकशे अठरा एक, तीनशे बावन्न, तीन पाच अन्वये गुन्हा दाखल असून तेल्हारा पोलीस निरीक्षक प्रमोद उलेमाले यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सुनील भटकर हे पुढील तपास करीत आहेत. DCN न्यूज करिता संपादक सागर खराटेसह संपादक संदीप सोळंके.